हातामध्ये हो, भक्त फिरतात जंगलामध्ये, घेऊन शिदोरी हातामध्ये हो, भक्त फिरतात जंगलामध्ये, घेऊन शिदोरी हातामध्ये, भक्त फिरतात जंगलामध्ये, भक्त फिरतात जंगलामध्ये, घेऊन शिदोरी, घेऊन शिदोरी हातामध्ये हो, भक्त फिरतात जंगलामध्ये. शोध घेता घेता जीव लय दमला, शोध घेता घेता जीव लय दमला, तुमच्या भक्ताचा मेळा इथे जमला. शोध घेता घेता जीव लय दमला, तुमच्या भक्ताचा मेळा इथे जमला, तुमच्या भक्ताचा मेळा इथे जमला. पुढे पाऊलच नाही दिसे हो, पुढे पाऊलच नाही दिसे हो, वाट काटेरी रानामध्ये, घेऊन शिदोरी हातामध्ये हो, भक्त फिरतात जंगलामध्ये. तुमच्या पाऊलाच्या खुणा मला सांगती, बाबा इकडेच गेले दिशा दावती. तुमच्या पाऊलाच्या खुणा मला सांगती, बाबा इकडेच गेले दिशा दावती. पुढे पाऊलच नाही दिसे हो, पुढे पाऊलच नाही दिसे हो, वाट काटेरी रानामध्ये, घेऊन शिदोरी हातामध्ये हो, भक्त फिरतात जंगलामध्ये. तुमच्यासाठी शिदोरी गरम आणली, थंड पाण्याची घागर भरून आणली. तुमच्यासाठी शिदोरी गरम आणली, थंड पाण्याची घागर भरून आणली. रोराळे तू, <coughs> रोराळे तू सांगना पता हो, बाबा बसले समाधीमध्ये, घेऊन शिदोरी. <coughs> बंद.